Nutans fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. सध्या बदलत्या फॅशननुसार मंगळसूत्राची फॅशन बदलताना दिसत आहे. मंगळसूत्रामध्ये सध्या भरपूर नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळत आहेत. अनेकींना हेवी ठसठशीत उठावदार मंगळसूत्र घालायला आवडते, तर अनेकींना नाजूक fancy mangalsutra घालायला आवडतात. सोन्याच्या मंगळसूत्राप्रमाणेच आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्येही विविध पॅटर्न पाहायला मिळतात आणि सध्या तर वन ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या एक ग्रॅम सोन्याच्या थ्री लेअर मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या असे एक ग्रॅम सोन्याचे तीन पदरी किंवा तीन लाईन असलेले मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. या मंगळसूत्राच्या पेंडेंटमध्ये वाटी पेंडेंट, डिझायनर फ्लोरल पेंडेंट आपल्याला पाहायला मिळतात. या मंगळसूत्राच्या सरीमध्ये काळे मणी कमी असल्यामुळे असे मंगळसूत्र तुम्ही ड्रेससोबत, साडीसोबत देखील पेअर करून वापरू शकता. मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी अनेक जणी असे मंगळसूत्र वापरत आहेत. अप्रतिम आणि सुरेख डिझाईनचे हे मंगळसूत्र लॉंग पॅटर्नमध्ये येते.